आज पिंपरखेडा इथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन स- उत्सवात साजरा. जिजामाता शिक्षण प्रसारण मंडळ संचालित जिजामाता माध्यमिक उच्च माध्यमिक व विद्यालयात मराठवाडा मुक्ती दिन संग्रा संग्राम दिन उत्सव साजरा. आदरणीय भिलदरीचे उपसरपंच Vijay Vaishnav यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ढोल ढोल पथकाने गजरात शालेय परिसरात प्रथम फेरी काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना गीत भाषण सादर करण्यात उपस्थित मने जिंकले. मुख्याध्यापक बी सी निकम निकम शिक्षक एन एम आर भाळकर यांनी मार्गदर्शन केले. ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थांमध्ये विखरल्या विखरलेले होते व त्यावेळी पाचशे पासष्टपैकी पाचशे बासष्ट संस्थांना स्वतंत्र भारत सीमेच्या होण्याची होण्यासाठी समिती व संस्थाचे स्वतंत्र भारत दिलेले झाले. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड हे तीन संस्थांना भारत स्वतंत्र भारत सामील झाले नव्हते. त्या स्वातंत्र्यानंतर इंग्रजी राजवट गेली, पण तीन संस्थांमध्ये लोक मात्र अद्यापही स्व स्वतंत्र झाले नव्हते. त्या काळा काळात महाराष्ट्र हैदराबाद संस्थाचे भाग होता आणि मराठवाड्यात जनतेचा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हैदराबाद नेहमी विरोधात धर्म धर दीर्घ लढा द्यावा लागत लाग लागला. तसेच अनेक लढायात त्यांचे जीवांचे बलिदान द्यावे लागले. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाचा तावडीतून मुक्त झाला. यावेळी फौ यावेळी फौजी चेतन कुरंकर, फौजी अध्यक्ष कुरंकर, फौजी जनार्दन गायकवाड, माजी उपसरपंच के एस गायकवाड, नंदूसेठ राजपूत, सलीम काका चेअरमन, फकीरराव काळे, संतोष राजपूत, शालेय समितीचे अध्यक्ष फारुख शाह, विनोद सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सागर पंडित, कडू कडुबा बिरोडे, शाळेचे पर्यवेक्षक सी एल दापके, वरिष्ठ लिपिक अजिनाथ जाधव, ज्येष्ठ शिक्षक M N Tayde, S N Patil, S V Kamble, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षक कार्य शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाय व्ही निकम निकम यांनी केले. आभार प्रदर्शन विलास लोखंडे यांनी केले. जिजामाता विद्यालय पिंपरखेडा यांनी खूप छान कार्यक्रम घेतले. यावेळी उपसरपंच Vijay Vaishnav यांच्या हस्ते ध्वजारोहण केले, त्याबद्दल धन्यवाद. शाळा पण एक नंबर आहे शिक्षणासाठी आणि आमच्या गावाचे सर्व विद्यार्थी इथेच आहे सध्या आता.